कवितेचं शीर्षक आहे मी बोललच पाहिजे मला माहीत आहे बोलण्याने फरक पडतो म्हणून मी बोललच पाहिजे मला माहीत आहे बोलण्याने फरक पडतो म्हणून मी बोललच पाहिजे कारण मी गेल्यावर काहीच बोलणार नाही कारण मी गेल्यावर काहीच बोलणार नाही किंवा काहीच विचारही करणार नाही आणि माझं काहीच न बोलणं काहीच न विचार करणं माझं गेल्याचं प्रमाण असेल म्हणून मी बोललंच पाहिजे मी जाळली जाऊ शकते मी जाळली जाऊ शकते भर रस्त्यात किंवा घरातही त्याआधी मला सांगायचंय की कधीही नव्हते इतके नकोसे झाले आहे मला माझे हे अवयव जे कोरून ठेवले आहे तुम्ही अजंता आणि खजुराहो मध्ये सौंदर्य प्रतिके म्हणून वाह वाह आसक्ती आवडते हो मला तुमची कलेची आसक्ती आवडते पण मला सुंदर दिसण्याची सक्ती नको आहे मलाही आवडतो वेंधळेपणा मलाही आवडतो वेंधळेपणा ते विस्कटलेले केस आणि बिना मेकअपचा तो फेस ते जोरा जोरात हसणं आणि पालथी मारून बसणं पण मला ते करू दिलं जात नाही मला संस्कृतीचा तो पाठ शिकवला जातो जो मला अजिबात आवडत नाही आणि मला त्याच्यासोबत खेळ खेळायला सांगतात ज्याला मी कधीच निवडत नाही मला त्याच्यासोबत खेळ खेळायला सांगतात ज्याला मी कधीच निवडत नाही माझ्यासाठी बनवलेल्या साच्यात मला कोंबताना माझा जीव गुदमळतो शरीर राहते जिवंत आत्मा तेवढा मरतो मग बाई आणि संस्कृतीचं असं काय नातं आहे बाई आणि संस्कृतीचं असं काय नातं आहे बाई म्हणजे भरडधान्य आणि संस्कृती म्हणजे काय जात आहे मी तेच पाहते जे तुम्ही दाखवलं मी तशीच राहते जसं तुम्ही वागवलं तुम्ही सांगाल तिथे मी उभी राहते आणि बाई स्वतःलाही पुरुषाच्याच नजरेनं पाहते मग माझं सुंदर दिसणं फार गरजेचं असतं हे मला सांगायचंय की माझं सुंदर दिसणं फार गरजेचं असतं काही बाईला सुंदर दिसण्याची हाऊस असते बाईला सुंदर दिसण्याची हाऊस नसते ती तिची गरज असते एखाद्या शेळपट पोरानं तिला पाहून नाकारणं तिला आयुष्यभर बोचते मग रंगाचे थरावर थर चढत जातात चेहऱ्यावर रंगाचे थरावर थर चढत जातात चेहऱ्यावर कदाचित जखमांच्या खुना लपवीत असते बघा ना बाई किती सुंदर हसते मैदान गाजवण्याची अन फड सजवण्याची इच्छा माझीही असते मैदान गाजवण्याची अन फड सजवण्याची इच्छा माझीही असते मलाही वाटतं उंच भरारी घ्यावी आणि शिखराला जाऊन भिडावं एखाद्या हळव्या काळजाच्या राजानं माझ्यासाठीही रडावं पण करणार काय ती नित्य नियमांची रीत माझ्यासाठीच पाळली जाते ती नित्यनियमांची रीत माझ्यासाठीच पाळली जाते आणि माझ्या नकाराची प्रत म्हणून प्रियंका आणि अंकिता भर रस्त्यात जाळली जाते म्हणून मी बोललंच पाहिजे कारण बोलल्याने फरक पडतो मग मला सांगायचंय की आता मलाही हवा आहे अधिकार नाकार देण्याचा आता मला ही हवा आहे अधिकार नकार देण्याचा तस्लीमान नसरीन आणि सारा शगुप्ता सुद्धा आपल्याच देशात राहण्याचा ज्या बोलल्यात त्या मारल्या किंवा जाळल्या जाण्याची शक्यता आहे मला माहीत आहे ज्या बोलल्यात त्या मारल्या किंवा जाळल्या जाण्याची शक्यता आहे मला माहीत आहे पण न बोलता न विचार करता माणूस मरतोच की म्हणून मी बोललंच पाहिजे धन्यवाद